वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी छबू कांगणे यांची निवड होताच त्यांचे समर्थक, समाजबांधव यांच्या वतीने त्यांचा ठिकठिकाणी भव्य असा सत्कार करण्यात येत आहे. त्यांच्या विविध ठिकाणच्या भेटीदरम्यान करमाळा तालुक्यातील रावगाव येथील राजीव गांधी वाचनालय व तेथील ग्रामस्थांच्या वतीने छबू कांगणे यांचा सत्कार करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. नुकतेच छबू कांगणे यांची परळी येथील गोपीनाथगड येथे वंजारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश खाडे यांनी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी छबू कांगणे यांची निवड करताच छबू कांगणे यांच्या समर्थकांमध्ये व समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले असून परळी ते सिन्नर या प्रवासादरम्यान ठिकठिकाणी छबू कांगणे यांचे भव्य दिव्य स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. करमाळा तालुक्यातील रावगाव येथेही तेथील ग्रामस्थ व राजीव गांधी वाचनालयाच्या सदस्यांच्या वतीने कांगणे यांना फेटा बांधून त्यांचे स्वागत व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुस्तक वितरण करून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी रावगाव येथील प्रोफेसर भास्कर पवार, सयाजीराजे ओंबासे, भाऊसाहेब बुद्धवंत, शशिकांत केकान, त्र्यंबक केकान, डॉक्टर बुधवंत शहाजी शिंदे, शहाजी बुद्धवंत, सदाशिव वनवे, दादा बुधवंत आदींसह समाजबांधव उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्ते. आज या ठिकाणी वंजारी महासंघाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आदरणीय छबू कांगणे सर यांनी रावगाव येथे सार्वजनिक राजीव गांधी सार्वजनिक वाचनालय रावगाव या ठिकाणी भेट दिली. या भेटीचे आम्ही भेटीमुळे त्यांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. तसेच त्यांचे जे पुढील सामाजिक कार्य आहे, या कार्यास आमच्या रावगाव ग्रामस्थांच्या वतीने व राजीव गांधी वाचनालयाच्या वतीने शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
राजीव गांधी वाचनालय, करमाळा तालुका या ग्रामस्थांनी आज या ठिकाणी माझा सत्कार केला मोठा, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहेत. आणि या गावात मला बोलवलं आणि सर्व चांगले लोक आहे आणि समाजाचे कामं करणारे लोक आहे. आणि हे आमचे सर भागवत सर, भाऊसाहेब सर आणि सर्वांनी माझा सत्कार केल्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहेत. आणि इथून पुढं मी मला कधी बोला, मी नक्कीच येईल कामासाठी. आणि सत्कार केल्याबद्दल माझा
रायगाव येथील सत्कार स्वीकारल्यानंतर छबू कांगणे यांनी येथील भगवान बाबा मंदिर परिसरात वंजारी महासंघाच्या सोलापूर जिल्हा शिक्षक आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी सयाजीराजे ओंबासे यांची नियुक्ती करत त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करून त्यांचा वंजारी महासंघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी रायगाव येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील शिक्षक समितीच्या कार्याध्यक्षपद भूषवलेल्या सयाजीराजे ओंबासे यांनी समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रवृत्त करत वर्गणीच्या माध्यमातून त्यांच्या शाळेची फी भरली आहे. समाजातील मुलींच्या लग्नासाठी देखील त्यांनी सहकार्य करून आर्थिक मदत दिली आहे.
त्यांनी समाजातील हुंडा प्रथा बंद व्हावी यासाठी ठिकठिकाणी समाज प्रबोधन केले असून त्यांच्या या कार्याची दखल छबू कांगणे यांनी घेत त्यांची सोलापूर जिल्हा वंजारी महासंघाच्या शिक्षक आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करून त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी संत भगवान बाबा व लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे सामाजिक कार्य गावागावात पोहोचवण्यासाठी पण केला असून या निवडीवेळी करमाळा तालुक्यातील रायगाव येथील भास्कर पवार, भाऊसाहेब बुधवंत, शहाजी शिंदे, शशिकांत केकान, त्र्यंबक केकान, डॉक्टर बुधवंत, शहाजी बुधवंत, सदाशिव वनवेसर, दादा बुधवंत सर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्व उपस्थितांना माझा सप्रेम जय भगवान. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक कांगणे साहेब आणि राज्य कार्यकारिणीचे मुंडेसाहेब, खाडेसाहेब या सर्वांनी विश्वास दाखवून माझ्यावरती सोलापूर जिल्हा शिक्षक आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदाची जी जबाबदारी दिली ती जबाबदारी मी निश्चितपणानं अगदी वेळ देऊन सर्वांना योग्य न्याय देऊन पूर्ण करेल आणि सर्वांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्याबद्दल सर्व कार्यकारिणीचा मी धन्यवाद देतो आणि सर्वांचे आभार मानतो.
आज आपल्या रावगाव येथे सर्व ग्रामस्थांच्या साक्षीनं सिन्नर येथील सभापती श्री कांगणे साहेब यांची महाराष्ट्र राज्याचे वंजारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष उपाध्यक्ष पदी निवड झाल्याबद्दल मी सहर्ष आनंदाने सर्व गावकऱ्यांच्या वतीने आणि करमाळा तालुक्याच्या वतीनं त्यांचं सहर्ष सहृदय स्वागत करत आहे आणि आनंद व्यक्त करत आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रातील चांगली कामगिरी करणारे सयाजीराजे केशव ओंबासे साहेब यांची पण शिक्षक सोलापूर जिल्हा शिक्षक कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांचेही रावगावकरांच्या तर्फे मनापासून स्वागत करत आहे.
आज ओंबासे सर यांची सोलापूर शिक्षण आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी आज त्यांची निवड केली आहे. निवड करण्यासाठी आपले भाऊसाहेब सर हे प्रदेश उपाध्यक्ष आहेत ते शिक्षण आघाडीचे, त्यांच्या हस्ते आणि माझ्या हस्ते त्यांची आज आम्ही इथं या गावातून निवड केली आणि या गावात माझा पण सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचे आभारी आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये शिक्षण आघाडी हे भाऊसाहेब सर आणि हे सर कसे जास्तीत जास्त काम करतील आणि प्रत्येक गावात, जिल्ह्यात आणि प्रत्येक महाराष्ट्रामध्ये जिकडे जेवढे शिक्षक आहेत तेवढ्या शिक्षकांना एकत्र करतील समाजाच्या आणि संघटना वाढवतील आणि कोणाची काय असं अडचण ते नक्कीच काम करतील आणि त्या कामासाठी आम्हाला बोलतो आम्ही पण येत जाऊ, कामं करू. आणि सरांना परत शुभेच्छा देतो मी वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने आणि नाशिक जिल्ह्याच्या वतीने, सिन्नर तालुक्याच्या वतीने एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो.